शेतकऱ्याला बळीराजा म्हटले जाते. मात्र त्याच बळीराजाला अनेक संकटांना व समस्यांना वारंवार तोंड द्यावे लागते. सध्या ऊसतोड व ऊस ओढणीच्या समस्या ग्रामीण भागात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना भेडसावत आहे. वर्षभर ऊस उत्पादक शेतकरी उत्पादन घेण्यासाठी भांगलण, खताची मात्रा, पाण्याचे नियोजन, कीड नियंत्रणासाठी फवारणी, आळवणी इत्यादी बाबी करत असतो. हे करत असताना अनेक संकटांना तो तोंड देत असतो. सध्या बळीराजाला ऊस साखर कारखान्याला घालवण्यासाठी ऊस तोडणी व ओढणी करावी लागत आहे. ज्या ठिकाणी वाहन शेतापर्यंत जात नाही अशा ठिकाणी शेतकऱ्यांना ऊस डोक्यावरून न्यावा लागतो. कधी बांधावरून तर कधी अडचणीच्या पायवाटेने, तर कधी पाण्याच्या पाटातून, तर कधी ओढ्यातून शेतकरी महिलांना डोक्यावरून ऊस वाहतूक करावी लागते. ही समस्या कायमची सोडवण्यासाठी पाणंद रस्ते व शेतीकडे जाणारे रस्ते करण्याची गरज आज गावोगावी निर्माण झाली आहे.